नमस्कार. साधकाच्या अभ्यासाची रूपरेषा हे प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित पुस्तक आपण वाचायला घेतो आहोत. प्रस्तावना. ईश्वराचे दर्शन व्हावे म्हणून साधक साधन करतो. साधनामध्ये सातत्य आणि उत्कटता या दोन गुणांना विशेष महत्त्व आहे. गेली 6 दशके माझ्याकडून कमी जास्त सातत्याने ईश्वर दर्शनाचे साधन म्हणजे भगवंताचे नामस्मरण चालू राहिले. उत्कटता टिकण्यासाठी पेटलेल्या भावनेची पार्श्वभूमी अवश्य असते. भावना नेहमी पेटलेली राहत नाही, म्हणून माझ्या नामस्मरणामधील उत्कटता एका पातळीवर सतत टिकली नाही. पण सातत्याने घडलेल्या नामस्मरणाला ईश्वर कृपेची जोड लाभली. त्यामुळे मला काही लक्षात ठेवण्यासारखे आध्यात्मिक अनुभव आले. ते अनुभव जमेस धरून आपण ईश्वर दर्शनाच्या मार्गावर कोठपर्यंत आलो याचा अंदाज घेण्यासाठी मी हा लघुनिबंध लिहिला. आपल्याला आलेले सर्व आध्यात्मिक अनुभव गुप्त ठेवावेत असा साधकांचा एक संकेत आहे. पण आपण मीच्या कर्तेपणाचे भान राखून साधन करतो. ते भान असे तोपर्यंत शासित शुद्ध बुद्धीने आपल्या आध्यात्मिक अनुभवाचे निरीक्षण आणि परीक्षण करण्यास हरकत नाही असे माझ्या सद्गुरूंचे सांगणे आहे. साधकाला येणाऱ्या अनुभवांना दोन अंगे असतात. ईश्वराची कृपा हे एक अंग आणि अनुभवामध्ये घडून येणारी अतींद्रिय घटना हे दुसरे अंग होय. ईश्वराची कृपा हे एक अंग आणि अनुभवामध्ये घडून येणारी अतींद्रिय घटना हे दुसरे अंग. ईश्वराची कृपा ही ज्याच्या त्याला आतून कळते, परंतु अनुभवाचे अतींद्रिय अंग नीट आकलन झाले नाही तर त्यातून अनेक वेडगळ भ्रम निर्माण होतात. त्यामुळे साधकाच्या जीवनात आणि समाजमानसामध्ये अध्यात्माबद्दल अगदी चुकीच्या कल्पना जन्म पावतात. हा धोका टाळण्यासाठी प्रामाणिक पुराव्यावर भर देणारी अशी निःपक्षपाती तर्कबुद्धी वापरणे आवश्यक आहे. अशा शुद्ध बुद्धीच्या कसोटीवर आध्यात्मिक अनुभव तपासून पाहण्यात अनुभवाच्या आध्यात्मिक खरेपणाला काही बाधा येत नाही. उलट तसे केले असता आपल्याला येणाऱ्या अनुभवातील भ्रमाचा अंश बाजूला काढणे सोपे जाते, पण त्यातील शुद्ध आध्यात्मिक भाग तेवढा शिल्लक उरतो. त्याची जाणीव झाली म्हणजे ईश्वर दर्शनाच्या मार्गावर आपण कोठे आहोत हे साधकाला बरोबर समजते. आपल्याला आध्यात्मिक अनुभवाचे निवेदन करताना साधकाने एक पथ्य सांभाळणे महत्त्वाचे आहे. ते हे की अनुभव कथन करताना त्याच्या पोटातील आध्यात्मिक सत्य नजरेआड होऊ देऊ नये. त्याचबरोबर त्या अनुभवाच्या मूल्यमापनातून कोणतीही स्वार्थी वासना, उदाहरणार्थ आपल्याला लोकांनी साधू किंवा साधक म्हणून मान द्यावा इत्यादी मनामध्ये न घेण्याची खबरदारी घ्यावी. ही सावधानता ठेवून साधक राहिला तर त्याची प्रगती लवकर होते. श्री समर्थांनी आपल्या दासबोधामध्ये बद्ध, मुमुक्षू, साधक आणि सिद्ध अशा परमार्थाच्या 4 अवस्था सांगितल्या आहेत.
बद्धपणा आणि मुमुक्षुपणा याचे मिश्रण घेऊन मी जन्मास आलो आहे. तसेच लहानपणापासून मला तत्त्वज्ञान हा विषय फार आवडतो. त्यातल्या त्यात ज्ञानमीमांसा, ईश्वरमीमांसा आणि मूल्यमीमांसा या तत्त्वज्ञानातील शाखेमध्ये माझे मन विशेष रमते. आयुष्यात ब्रह्मचैतन्य म्हणजे गोंदवलेकर महाराज यांची माझ्यावर कृपा झाली. त्या कृपेने मी पूर्णपणे अध्यात्माकडे वळलो. माझी ध्येयदृष्टी बदलली. आपण उत्तम साधक व्हावे या ध्येयाने मी प्रेरित झालो. आपल्या जीवनात ते ध्येय आकारास यावे म्हणून गेली अनेक वर्ष मी कमी जास्त मनापासून साधन सांभाळले. माझ्या साधनेची प्रधान अंगे येथे थोडक्यात सांगतो. पहिले, आध्यात्मिक अंग. श्री सद्गुरूंकडून मला भगवंताचे नाम मिळाले. त्या नामाचे स्मरण शक्यतो सतत आणि मन लावून करणे हा माझ्या साधनेचा प्राण आहे. श्री सद्गुरू देहाने वावरतात तोपर्यंत ते आहेत ही भावना ठेवणे सोपे जाते, पण त्यांनी देह ठेवल्यावर देखील ते तितकेच आहेत ही भावना ठेवणे कठीण जाते. म्हणून नामस्मरण करताना आणि इतर वेळी ते आहेतच ही भावना वाढवण्याचा माझा अभ्यास चालू आहे. या अभ्यासाचे वैशिष्ट्य असे की श्री सद्गुरूंच्या अतींद्रिय अस्तित्वाबद्दल वाटणारे सर्व संदेह केवळ एका श्रद्धेच्या बळावर निवृत्त करण्याचा प्रयत्न करावा लागतो. दुसरे, बौद्धिक अंग. मला तत्त्वज्ञानाची स्वाभाविक आवड आहे. त्यामुळे माझ्या जीवनात आणि साधनेत बौद्धिक अंगाला वाजवीपेक्षा अधिक महत्त्व आले. मी तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक होतो. कर्तव्य म्हणून मला भारतीय, ग्रीक आणि युरो अमेरिकन तत्त्वज्ञानाचा खोल अभ्यास करावा लागला. जुन्या व नव्या काही तत्त्वचिंतकांच्या विचारांचा माझ्या विचारावर परिणाम झाला आहे. पण भगवंताच्या नामाचा चमत्कार असा की ते सगळे विचारवंत आज पार्श्वभूमीत गेले आहेत. आता फक्त श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या नादी मी लागलो आहे. त्यांचे तत्त्वज्ञान आणि त्याहीपेक्षा त्यांचे दिव्य आध्यात्मिक अनुभव निदान बुद्धीने तरी आकलन व्हावेत म्हणून मी ज्ञानेश्वरीच्या विचार विश्वामध्ये शक्यतो राहतो. तिसरे, नैतिक अंग. मी देहच आहे या आकुंचित भावनेतून माणसाच्या जीवनात क्षुद्र स्वार्थ उदयास येतो. त्या स्वार्थामधून अध्यात्म साधनेला घातक ठरणारे सर्व अवगुण व विकार प्रकट होतात. त्यांच्या त्यागाचा अभ्यास मी मनापासून करीत आहे. इतक्या वर्षांच्या अभ्यासाने खाण्यावर, वाणीवर, कामवासनेवर, क्रोधावर व गर्वावर थोडे स्वामित्व आले आहे. तरी अजून धोका आहे यात शंका नाही. पण या नकारात्मक अभ्यासाबरोबर श्री सद्गुरूंना आवडणाऱ्या सद्गुणांचा अभ्यास करण्यात मला विशेष रस वाटतो. त्या अभ्यासामध्ये पैशाचे प्रेम कमी करणे, अकृत्रिम लीनता अंगी बाणवणे, मृदू मधुर वाणी वश करणे आणि लौकिकाची व मानाची वासना शून्य करणे या चार गुणांना प्रधान स्थान आहे. चौथे, उपासनेचे अंग. मी नियमितपणे श्री सद्गुरूंची मानसपूजा करतो. आरंभी त्यामध्ये एक अडचण आली, ती अशी की भगवान श्री रामचंद्र माझ्या सद्गुरूचे उपास्य दैवत आहे.
मी जेव्हा मानसपूजा करू लागलो तेव्हा दोघेही माझ्यासमोर येऊ लागले. आधी कोणाची पूजा करायची हा प्रश्न मला पडला. पण मी सद्गुरूंची प्रार्थना केली. एके दिवशी अचानक श्री सद्गुरूंच्या हृदयात श्रीराम विराजमान झालेला मला दिसला. त्यामुळे माझा प्रश्न सुटला. रोज पूजा झाल्यावर मी प्रार्थना करतो. माझ्या अंतरी अजून मागण्याची वृत्ती आहे, कारण भगवंताच्या नामस्मरणात मन गुंतून राहावे हे मागणे मागायला मला संकोच होत नाही. त्याचप्रमाणे एका सद्गुरू वाचून अन्य कोठेही कशातही व कोणातही जीव अडकू नये हा आशीर्वाद मागावासा वाटतो. अंतकाळी नामामध्ये आपला जीव पूर्णपणे गुंतणे आणि श्री सद्गुरूंचे सान्निध्य लाभणे या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे आपण विसरतो. पाचवे, व्यवहारिक अंग. श्री सद्गुरूंची कृपा. माझे अल्पसाधन आणि प्राचीन व अर्वाचीन तत्त्वज्ञानाचा अभ्यास यांच्या संगमाने मला अध्यात्मशास्त्राचे किंचित आकलन झाले. संतांना काहीतरी म्हणायचे आहे, ते जनतेला सोपे करून सांगणे माझे सामाजिक कर्तव्य आहे असे मला वाटले. म्हणून लहान लहान पुस्तकांच्याद्वारे अध्यात्म सोपे करून मी जनतेसमोर मांडले. समाजातील जिज्ञासू स्त्री पुरुषांना मार्गदर्शन व्हावे हा हेतू ठेवून मी लेखन केले. सुदैवाने मला निस्वार्थी प्रकाशक लाभला. त्याने स्वार्थरहित दृष्टी ठेवली आणि माझे लेखन आकर्षक रूपात जनतेसमोर ठेवले. अगदी माफक मूल्यात मिळणारी आध्यात्मिक पुस्तके जनतेला आवडली. प्रकाशकाला व मला जनतेची अल्पसेवा केल्याचे समाधान मिळाले. मला जे सांगायचे होते ते संपले. म्हणून येथे सगळ्यांना नमस्कार. के. वि. बेलसरे. भाग पहिला, विषय प्रवेश. व्यक्ती आणि परिस्थिती ही मानवी जीवनाची दोन अंगे आहेत. प्रत्येक माणूस कोणत्या तरी परिस्थितीत जन्माला येतो, कोणत्या तरी परिस्थितीत तो जीवन जगतो, अखेर कोणत्या तरी परिस्थितीत तो देह ठेवतो. माणसाच्या जीवनाला आरंभापासून अखेरपर्यंत परिस्थिती व्यापून राहते. ती कशी व्यापून राहते हे पहा. माणसाला परिस्थितीने निर्माण केलेली सुखदुःखे भोगावी लागतात. त्याला परिस्थितीजन्य मानाचे व अपमानाचे प्रसंग सोसावे लागतात. परिस्थितीमुळे त्याला गरिबीमधील अडचणींना तोंड द्यावे लागते. परिस्थितीमुळे माणसाला रोग होतात, तिच्यामुळे त्याला औषधपाणी मिळते किंवा मिळत नाही आणि परिस्थितीमुळेच त्याला कमी जास्त देहयातना भोगावे लागतात. परिस्थितीमुळे माणसाच्या जीवनातील जुनी माणसे कायमची जातात आणि नवी माणसे येतात. परिस्थिती अनुकूल असेल तर कार्य मनासारखे घडून येते. परिस्थिती अनुकूल नसेल तर कार्य मनासारखे घडून येत नाही. परिस्थिती सर्व काळ मनासारखी असतेच असे नाही. ती कितीही मनासारखी नसली तरी माणसाला नाईलाजाने तिच्यातच जगावे लागते व लहानाचे मोठे व्हावे लागते. परिस्थितीचे बंधन तोडणे मोठ्या मोठ्या माणसांना शक्य होत नाही.
इतकेच नव्हे तर कोणाचीही तिच्यापासून सुटका होऊ शकत नाही. माणूस जर मनाने संवेदनशील असेल तरच परिस्थितीने घातलेल्या बंदीची त्याला बरोबर कल्पना येऊ शकते. परिस्थितीने घातलेल्या बंधनांना क्षीण करण्यासाठी तिच्यामध्ये बदल करावा लागतो. पण आपल्याला हवे असलेले बदल नेहमीच करता येणे शक्य नसते. शिवाय हवे असलेले बदल घडवून आणण्याचे जमले तरी जीवनावरील परिस्थितीची सत्ता कमी होईल याची खात्री नसते. परिस्थितीकडे आणखी एका मूलगामी दृष्टीने पाहणे जरूर आहे. प्रत्येक माणूस जन्मास येतो तो मुळी परिस्थितीच्या भोवऱ्यातच जन्मास येतो. माणूस जन्मास येतो त्याच क्षणी तो परिस्थितीच्या प्रवाहामध्ये फेकला जातो. याचा अर्थ असा की परिस्थितीच्या बंदीशाळेतच माणसाचा जन्म होतो. जन्मास येणारे मूल शारीरिक आणि मानसिक मर्यादा घेऊनच जन्माला येते. कुल, कुटुंब, जात, धर्म, हवापाणी, सोबती, शिक्षक, गरिबी श्रीमंती, राजकीय वातावरण इत्यादी परिस्थितीच्या घटकांच्या जाळ्यात माणसाची वाढ होते. म्हणून माणूस वयात आल्यानंतर त्याच्या वागण्याची मुळे वंशदाय, अन्नपाणी, हवामान, भाषा, परंपरा, रीतीभाती, रूढी, वडिलोपार्जित व्यवसाय व समाजाचा इतिहास यामध्ये खोल गेलेली असतात. या मर्यादा स्वीकारून माणसाला जगावे लागते. याचे कारण समजणे कठीण नाही. नैसर्गिक, सामाजिक आणि ऐतिहासिक शक्ती मिळून परिस्थिती निर्माण करतात. त्यापैकी एकाही शक्तीवर जन्मास येणाऱ्या माणसाचा ताबा चालत नाही. म्हणून त्या शक्तीचे कार्य असणारी परिस्थिती माणसाच्या नियंत्रणाखाली येऊ शकत नाही. एकच उदाहरण पुरे. समजा एखाद्या मुलाच्या आईबापांना मधुमेहाचा रोग आहे. मुलाला तो जन्मताच येतो. तो रोग नको असला तरी त्या मुलाला त्याच्यापासून मुक्त होता येत नाही. अशा प्रसंगी निराश न होता परिस्थितीचा स्वीकार करून तिच्याशी जुळवून घ्यावे लागते. परिस्थितीचा असा सर्वांगीण विचार केला तर असे स्पष्टपणे दिसते की या जगातील मानवजीवन अपूर्ण आहे. दुःख, दैन्य, वैगुण्य, क्षुद्रपणा, असुरक्षितपणा आणि विफलता यांनी ते भरलेले आहे. शिवाय मानव समाजाचा इतिहास पाहिला तर मानव समाजातील कमालीचा अमानुषपणा, क्रूरपणा, निष्ठुरपणा, अवेळी येणारा मृत्यू, भयंकर रोगाच्या असह्य वेदना, अत्यंत क्षुद्र व उघडानागडा स्वार्थ या गोष्टी शतकानुशतके चालत आलेल्या पाहिल्या म्हणजे मन उद्विग्न झाल्या वाचून राहत नाही. सध्याच्या विज्ञानसंपन्न युगामध्ये देखील सुधारलेल्या समाजातील माणसे मानसिक ताण, काळजी, भीती, असमाधान, विफलता आणि असुरक्षितपणा यांनी दूषित झालेले जीवन जगतात. हे पाहून विचारी माणसाला असे वाटते की ज्या जगामध्ये माणूस आपले जीवन जगतो त्याच्या मुळाशी विवेकसंपन्न शक्ती नसावी. जगामध्ये घडणाऱ्या घटनांना विवेकाला पटणारा हेतू दिसत नाही.
म्हणून परिस्थितीच्या बंदीशाळेत जीवन जगणाऱ्या माणसाच्या जीवनातील काळजी, भीती, मानसिक ताण, असमाधान, कंटाळवाणेपणा, तोचतोचपणा आणि अर्थशून्यपणा कशाने जाईल हा खरा प्रश्न आहे. आत्मज्ञानी संतच या प्रश्नाला समाधानकारक उत्तर देऊ शकतात. उत्तर बरोबर असले तरी त्याचा व्यवहार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याचा पूर्ण परिणाम दिसणार नाही. साधकाच्या जीवनात त्याचा व्यवहार होतो, त्या व्यवहाराची रूपरेषा येथे वर्णिली आहे. 2. अनुभवाची श्रीमंती. माणसाच्या जीवनावर जन्मापासून मरेपर्यंत परिस्थितीचा अंमल चालतो हे अगदी उघड आहे. असे जरी आहे तरी गेल्या 5-10 हजार वर्षांमध्ये माणसाने कितीतरी ज्ञान संपादन केले आहे, पृथ्वीवर कितीतरी नव्या गोष्टी निर्माण केल्या आहेत आणि कितीतरी भोग भोगले आहेत. म्हणजे माणूस ज्ञाता, कर्ता आणि भोगता आहे. याचा अर्थ असा की माणसाच्या मनात ज्या आशंका आणि जी ध्येये असतात ती प्रत्यक्ष जीवनात अंशतः तरी मूर्त करण्यात माणसाला यश येते. स्वतःच्या मनातील आशा आणि आकांक्षा माणसाला परिस्थितीमध्येच मूर्त करावे लागतात. तसे करताना माणसाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते, पण निराश न होता माणूस त्याच्यातून मार्ग काढतो. ध्येये आणि आकांक्षा प्रत्यक्षात आणण्याची प्रेरणा माणसाच्या मनाला मिळते. त्या प्रेरणांचे मूळ माणसाच्या आत्म्यामध्ये सापडते. माणूस हा व्यक्ती आहे. देह अधिक मन अधिक आत्मा मिळून व्यक्ती बनते. व्यक्तीला सत्याचा साक्षात्कार घडून येतो. याचे कारण आत्मा पूर्ण स्वतंत्र असतो. माणूस परिस्थिती निर्माण करीत नाही हे खरे, पण त्या परिस्थितीला अर्थ, महत्त्व व वळण देणारे ध्येय ठरवण्याचे स्वातंत्र्य माणसाला आहे. आपल्या जीवनाचे अंतिम ध्येय कोणते असावे, आपण कशासाठी जगावे याची मुक्तपणे निवड करण्याचे स्वातंत्र्य माणसाला आहे. हे ध्येय ठरवण्यात घोटाळा होतो, नव्हे फसगत होते. ती फसगत अशी होते की माणसाला इंद्रियांच्या द्वारा भोग भोगण्याची हौस असते. वस्तूंशिवाय इंद्रियांचे भोग भोगता येत नाहीत, म्हणून भोग देणाऱ्या निरनिराळ्या वस्तूंचा संग्रह करण्यात माणूस आपले आयुष्य घालवतो. जेथे वस्तू तयार मिळत नाहीत तेथे त्या निर्माण करण्यात तो आपली मनाची शक्ती वापरतो. भोग भोगण्यास उपयोगी पडणाऱ्या अशा असंख्य लहान मोठ्या वस्तूंच्या नादी लागण्यापायी माणसाचे आत्म्याच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष होते. इंद्रियांना सुख देणाऱ्या वस्तूंच्या मागे लागण्यात आणि त्यांच्याद्वारा भोगाचा खेळ खेळण्यात माणूस आपला आत्मा हरवून बसतो. स्वतःच्या आत्म्याला विन्मुख झालेला भोगवादी माणूस अखेर जीवनाच्या मूळ प्रेरणेलाच विसरतो. आपण कोण आहोत, आपले ध्येय काय व आपण कशासाठी जन्माला आलो आहोत याचे भान त्याला उरत नाही. तथापि प्रत्येक सुसंस्कृत समाजामध्ये इंद्रियांच्या भोगांचे अपुरेपण जाणवलेली विचारप्रधान माणसे असतात.
त्यांचा आत्मा जागा होतो. त्यांना प्रथम आपल्याला बंधन करणाऱ्या परिस्थितीची तीव्र जाणीव होते. जागा झालेला माणूस जीवनाचा स्वतंत्रपणे विचार करू लागतो. असा विचार करण्यामध्येच तो नवेपणाने स्वतःची घडण करतो. ही घडण होत असता त्याला आत्म्याच्या अस्तित्वाचे अनुभव येतात. विचारवंत माणसाला आत्म्याचे अस्तित्व पटते हे खरे, पण तेवढ्याने त्या अस्तित्वाला रसरशीतपणा येत नाही. तो येण्यास आत्म्याच्या अस्तित्वाची जाणीव भावनेत रुजावी लागते. ती तशी रुजली म्हणजे माणसाच्या बोलण्या चालण्यात, देण्या घेण्यात, खाण्यापिण्यात, त्याच्या प्रत्येक कृतीमध्ये आत्म्याचे स्वच्छ प्रतिबिंब पडते. आत्मा म्हणजे चिन्मय ऊर्जा, नवी नवी निर्मिती करणारी ज्ञानशक्ती. थोर तत्वचिंतक जेव्हा अनंताच्या संकल्पनेत तन्मय होतो तेव्हा त्या उदात्त क्षणी त्याला आत्म्याचे मूर्त अस्तित्व साक्षात जाणवते. थोर कवी विश्वातील दिव्य सौंदर्य पाहून स्वतःला क्षणभर विसरतो. त्यावेळी त्याच्या तोंडून त्याचा आत्मा भाषेचे आवरण घेऊन शब्दामध्ये अवतरतो. थोर गवयाच्या मधुर स्वरविलासात आणि प्रवीण नर्तकाच्या लयबद्ध हालचालीमध्ये आत्मा इंद्रियांना दर्शन देतो. महान चित्रकारांनी रंगवलेल्या चित्रांमध्ये आणि कुशल शिल्पकारांनी कोरलेल्या दगडांमध्ये जडद्रव्य चैतन्याने भरलेले दिसते. मानवी जीवनातील ही अनुभवांची श्रीमंती आहे. परंतु सद्रूप, चिद्रूप आणि आनंदरूप आत्म्याचे अस्तित्व स्वतःच्या हृदयात साक्षात पाहणारे संत अनुभवाचे एक निराळेच ऐश्वर भोगतात हे ध्यानात ठेवावे. आत्मस्वरूपाचा आनंद मुक्तपणे भोगण्यास संतांना दृश्याची मर्यादा मनाने ओलांडावी लागते. ती मर्यादा एकदा ओलांडली म्हणजे अतींद्रिय अस्तित्वाच्या अपार क्षेत्रामध्ये अनिर्बंध संचार करता येतो. म्हणून संतांचे जीवन एका दिव्य पातळीवर आरूढ झालेले असते. तेथे स्थलकालाच्या मर्यादा सुटतात. देहाने ते सामान्य माणसांप्रमाणे या जगातच वावरतात, परंतु त्यांचे अंतर्याम स्वानंदाच्या नवनवीन स्फुरणाने बहरलेले असते. जीवू परमात्मा दोन्ही बैसवुनी ऐकयासनी, जयाची या हृदयभुवनी विराजती. ज्ञानेश्वरी. मानव जीवनात त्याच्या इतका श्रेष्ठ अनुभव नाही. तो अनुभव घेणे हे खऱ्या साधकाचे ध्येय असते. 3. साधकपणाचा आरंभ. कोणत्याही समाजातील व्यक्तीला अनेक पाश असतात. ते पाश माणसाला बांधून ठेवतात. परिस्थितीने लादलेली बंधने पाळावी लागतात, त्यात गैर काही नाही. पण त्यांच्या जोडीला माणूस आपल्या मनाने अनेक बंधने निर्माण करतो. बंधने कोणती का असेनात, माणसाच्या आचार विचारावर त्याचे नियंत्रण असते. त्यामुळे त्याच्या स्वातंत्र्याची गळचेपी होते. प्रत्येक युगामध्ये समाजातील काही व्यक्तींना स्वातंत्र्यावाचून चैन पडत नाही. त्यांना जाचक बंधनांचा मनापासून तिटकारा येतो, पण त्याचा ध्वंस करता येत नाही, म्हणून त्यांना उद्वेग वाटतो. कित्येक वेळा उद्वेग उफाळतो आणि बंधनाच्या बेड्या असह्य होतात. त्या तोडून बंधमुक्त होण्यासाठी माणसाचा जीव तडफडतो. बंधन करणाऱ्या बेड्या दृश्य परिस्थितीच्या असतात, तशाच त्या मनातील न दिसणाऱ्या वासनांच्या असतात.
परिस्थितीच्या शृंखलातून मुक्त होण्यासाठी ज्यांचा जीव तळमळतो ती माणसे क्रांतिकारक, सुधारक होतात. वासनांच्या शृंखलातून मुक्त होण्यासाठी ज्यांचा जीव तळमळतो ती माणसे साधक होण्यास पात्र होतात. साधक होण्याच्या दोन पायऱ्या आहेत. ध्यानपूर्व अवस्थेमध्ये असणारे साधक पहिल्या पायरीवर असतात. ध्यानसिद्ध अवस्थेमध्ये असणारे साधक दुसऱ्या पायरीवर असतात. दोन्ही पायऱ्यावरील साधकांची आध्यात्मिक पार्श्वभूमी एकच असते, ती अशी: माणूस हा व्यक्ती असतो. माणसाचा आत्मा हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा प्राण आहे. त्या आत्म्याला स्वतःच्या ठिकाणी अंतिम सत्याचे दर्शन घडते. सत्याचे दर्शन झाले की माणसाला आत्मशांती मिळून परमसमाधान प्राप्त होते. आत्मशांती मिळण्यास व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा लागतो. व्यक्तिमत्वाचा विकास होण्यास आत्मस्वरूपाच्या अस्तित्वाची सतत जाणीव ठेवावी लागते. आत्मा आहे पण तो इंद्रियांना दिसत नाही. पहिल्या पायरीवर उभा असलेला साधक इंद्रियांना दिसणाऱ्या दृश्य जगाला खरे मानतो, म्हणून त्याला अतिंद्रिय अस्तित्व असलेल्या आत्म्याची जाणीव ठेवणे सहज साधत नाही. पण माणसामध्ये आत्मा राहतो आणि माणसाला तृप्त केले की ते त्याच्यामधील आत्म्याला पोचते अशी त्याची श्रद्धा असते. म्हणून त्याने सगुणाची उपासना करावी. सगुणाच्या उपासनेमध्ये पुढील गोष्टींचा अंतर्भाव होतो. 1. सगुणाची पूजा. 2. सगुणांबद्दल आपलेपणाची भावना. 3. तो सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान आहे अशी मनाची धारणा. 4. त्याचे स्वामित्व आपल्या जीवनावर चालते ही श्रद्धा. 5. त्याच्या इच्छेने आपल्या जीवनातील घटना घडतात आणि त्या कल्याणकारकच असतात हा मनाचा निश्चय. आणि 6. त्याच्या नामाचे अखंड स्मरण. माणसाला दृश्यावर प्रेम करण्याची सवय असते. त्याचे मन दृश्य रूपामध्ये प्रथम गुंतते, नंतर ते तेथे रमते व शेवटी त्याने भरून जाते. म्हणून साधकाने प्रथम ईश्वराला सुंदर रूप द्यावे. त्याच्या ठिकाणी दिव्यपणाची आणि पवित्रपणाची भावना ठेवावी. रोज त्याची मनाने पूजा करावी. ज्या साधकाला सद्गुरूचा अनुग्रह आहे त्याने ईश्वराच्या जागी सद्गुरूला ठेवावा. रोज पूजा केल्याने मनाला दिव्यपणामध्ये थोडा वेळ तरी स्थिर होण्याची सवय लागते. आपण ज्याला मनापासून मानतो तो विश्वाचा मालक आहे. तोच या जगातील आपली मौल्यवान वस्तू आहे. तोच आपल्या प्रेमाचे पवित्र स्थान आहे. या सर्व उत्तम कल्पना एकत्र रोज गोळा करण्याचा मार्ग म्हणजे पूजा होय. सगुणाची उपासना म्हणजे स्वयंसूचनेचा आध्यात्मिक उपयोग समजावा. उपास्य देवतेच्या आराधनेने साधकाचे अंतर्याम भरून गेले म्हणजे त्या देवतेला समग्रपणा प्राप्त होतो. ती साधकाचे जीवन तर आतबाहेर व्यापून टाकतेच, पण जगातील सर्व गोष्टी तिच्याच इच्छेने चालतात असे साधकाला खरोखर वाटते. साधकाच्या सगुणोपासनेला समग्रपणाचा दर्जा प्राप्त होणे मोठ्या कौतुकाची घटना आहे, यात शंका नाही. आपण व आपल्या भोवतालचे जग जितके खरे आहे तितका आपला ईश्वर किंवा आपला सद्गुरू खरा आहे याबद्दल साधकाला संशय नसतो. तरी पण त्याचे असणे आपल्याहून निराळे आहे ही भावना असते.
माझा देव माझ्याजवळ आहे असे साधक समजतो. जवळ असण्याच्या या निसंशयपणामुळे त्याच्या जीवनात काही अघटित घटना घडतात. तेथे एक धोका संभवतो, तो असा की साधकाची उपासना दृश्यामध्येच अडकून पडण्याचा संभव असतो. जीवनामध्ये मनासारखे घडून आले तर आपल्या देवतेची कृपा झाली अशी प्रामाणिक समजूत होणे व ती टिकणे कठीण नाही. पण मनासारखे घडून आले नाही तर त्या घटनेमध्ये देखील आपल्या देवतेची किंवा आपल्या सद्गुरूची तशीच कृपा झाली अशी प्रामाणिक समजूत होणे व ती जन्मभर टिकणे सोपे नाही. या पायरीवरील क्वचित एखादा साधक क्षुद्र भूमिकेवर घसरतो. तो आपल्या शरीराला नाना प्रकारचे कष्ट देऊन देवाला प्रसन्न करण्याचा व्यर्थ प्रयत्न करतो. देव आपल्यावर रागवतो त्याच्यासारखा दुष्ट भ्रम नाही. आपण देवाचे काहीतरी चुकलो हे आपल्यावरील संकटाचे कारण आहे असे वाटणे पाप आहे. म्हणून साधकाने उपासनेचे दिव्यपण कटाक्षाने सांभाळावे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.